WARUD नगर परिषद स्वच्छता व आरोग्य विभागावर दररोज कोणत्या ना कोणत्या पक्षाच्या वतीने भ्रष्टाचाराचे आरोप होत असून नगर परिषद मुख्याधिकारी डोळेझाक करीत आहे. या आर्थिक व्यवहारात ते सुद्धा सहभागी असल्याचा संशय येत आहे. ठेकेदाराने स्वच्छता व आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांचे नाव मस्टरमध्ये समाविष्ट करून त्यांच्या नावाने हजेरी दाखवून बिल काढले आहे. दर महिन्याला लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केला आहे, तरी सुद्धा नगर परिषद पदाधिकारी व अधिकारी चूप आहेत. यावरून WARUD नगर परिषदमध्ये अंधेर नगरीत चौपटराज या प्रकारे अर्धे आम्ही अर्धे तुम्ही असा आर्थिक भ्रष्टाचार सुरू आहे, असा आरोप शिवसेना युवा सेनेच्या वतीने लावण्यात आला. या प्रकरणी मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी प्रामुख्याने तालुक्यातील शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माजी उपजिल्हाप्रमुख किशोर मोहरे, ज्येष्ठ शिवसैनिक कुमार आडे, युवासेना जिल्हाप्रमुख धीरज खोडसकर, तालुका प्रमुख विजय निकम, उपशहर प्रमुख हेमंत मानकर, विनोद डहाके, रवींद्र कुबडे, संजय होले, शिवसेना आदिवासी तालुका प्रमुख अशोक पंढरे यावेळी उपस्थित होते. रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.